सुरजला त्याच्या गावाची खूपच आठवण येत आहे. त्याला कधी आपण गावाकडे जाईल असं झालेलं आहे. तर बघूया तो काय म्हणतोय ते. अंकिता, सूरज आणि पॅडीदादा बसलेले असतात. त्यावेळेस पॅडीदादांचा पाय दुखत असतो. मग सूरज म्हणतो की मी दाबून देतो. मग तो दाबायला लागतो. पॅडीदादा म्हणतात की तो नाही, इकडल्या साईडचा दुखतो आहे, इकडे येऊन दाब. मग सूरज म्हणतो की माझे हात लांब आहेत, माझी ताकद लागते आहे तिथपर्यंत. त्यानंतर मग अंकिता पॅडीदादा म्हणते की लागते आहे ना ताकद? मग पॅडीदादा म्हणतात की हो. आणि त्यानंतर मग सूरज अजून जोरात ताकद लावत असतो. त्यावेळेस पॅडीदादा त्याला म्हणतात की जास्त ताकद लावू नको, नाहीतर मी माझी ताकद सटकन दाखवणार. मग त्यानंतर अंकिता म्हणते की बघ, ते म्हणतात की मी सटकन ताकद दाखवणार. त्यानंतर मग बिग बॉस त्यांना ओरडणार आणि तू काय करणार मग? आणि त्यानंतर मग सूरज म्हणत असतो की दाखवायची का तुम्हाला मला ताकद? दाखवा. मग द्या मला, द्या ना. ते म्हणत असतात की तू मला उगाचच उद्बुक करू नकोस. आणि तो म्हणत असतो की नाही द्या ना, असू देत, द्या ना. पॅडीदादा म्हणतात की तू गप रे, आता नाही, तुला तुझी वेळ आली ना मग त्यावेळेस मी तुला देईन. अंकिता म्हणते बाहेर गेल्यावर का? मग सूरज म्हणतो की मी बाहेर तुम्हाला सापडणारच नाही, मी लगेचच माझ्या गावाकडे जाणार आहे गाडी घेऊन, आणि मी कुणाला भेटणार पण नाही, लगेचच जाणार आहे मी. आपलं मला गाव महत्त्वाचं आहे, मला कधी माझं गाव बघतोय असं झालं आहे. अंकिता म्हणते की असं झालं आहे. तो म्हणतो हा, नुसतं डोक्यात क्याव क्याव होतं आहे, कधी गावाकडे जाईल असं होतं आहे. मग त्यानंतर अंकिता म्हणते की हेच तर आहे, आपल्या भावनांना सांभाळून पुढे जायचं आहे आपल्याला, सगळ्यांना तसंच वाटतं आहे. त्यानंतर तो म्हणतो की मी साधा मुलगा आहे, मी तर कसा शांत राहतो आहे आणि मला जर राग आला ना तर मला पुढचं मागचं काही कळत नाही, म्हणून मी माझ्या मनावर कंट्रोल ठेवला आहे, असं तो त्याच्या स्टाईलमध्ये म्हणत असतो. मग त्यानंतर अंकिता म्हणते की कसं कंट्रोल ठेवला आहे, झापूक झुपूक, आणि काय मुलगा आहे असं म्हणत असते ती. आणि त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की मला माहिती आहे तुझा ताबा. मग त्यानंतर अंकिता म्हणते की त्या दिवशी बघितला आहे मी तुझा ताबा. त्यानंतर सूरज त्या ताब्यावरनं यमक जुळवायला लागतो. तो म्हणतो की बघितला आहे ताबा आणि कसा आहे हा बाबा, असं त्याचं चाललेलं असतं. तर असं आपल्याला एकंदरीत पाहायला.